नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर येणाऱ्या काळात जे 10,000 पदांची भरती होणार आहे, तर त्याच्या संदर्भात काय मुलांनी मला प्रश्न विचारलेत की नेमकी जी माहिती समोर आहे ती 10,000 पदांची भरती होणार आहे, तर त्याच्यामध्ये पदांची वाढ नाही होणार का, म्हणजे 10 ते 12,000 म्हणजे 12-13 हजार पदांची भरती होणार नाही का, तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहेत. म्हणजे पदे वाढू शकतात, पण त्याच्यामागं जे महत्त्वाचा मुद्दा आहे, जर म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्यामागं, जर ती जर झाली तरच आपल्या पदांमध्ये अजून वाढ होईल. तर ती काय आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या संदर्भातही माहिती देणार आहोत. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी फॉर्म भरणे कधी चालू होणार, GR कधी येणार, आणि मुलींनी मला विचारलं की नेमकी पोलीस भरतीला डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात. तर सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहेत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. आणि काही मुलांचं Pune karagruh संदर्भात सुद्धा डाऊट्स आहेत, तर तेही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. नेमकी काय मुलांनी मला Pune karagruh संदर्भातही विचारलेलं आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता सकाळ न्यूजला ही माहिती आलेली आहे. तर राज्यात फेब्रुवारीनंतर पोलिसांची 10,000 पदे भरली जाणार. तर तुम्हाला याच्यापूर्वीसुद्धा मी माहिती दिलेली आहे मित्रांनो की फेब्रुवारी महिन्यामध्ये जे आहेत आपलं पोलीस भरतीचं सर्व नियोजन पूर्ण होणार आहेत आणि मार्चमध्ये जे आहेत आपलं पोलीस म्हणजे मार्चच्या लास्ट आठवड्यामध्ये जे आहेत आपलं पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार. फेब्रुवारीमध्ये जे आहेत सर्व आपलं जो सगळं अहवाल वगैरे सर्व जे आहेत फेब्रुवारीमध्ये कंप्लीट होऊन मार्चमध्ये याच्या संदर्भात जे आहेत माहिती येईलच आणि मार्चमध्ये जे आहेत आपलं पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार हे नक्की आहेत. कारण की याच्या मागलचं पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता, मी त्याच्यामध्ये काय माहिती दिलेली आहे. इकडे जे इथे बघू शकता तुम्ही, त्यांनी महत्त्वाची माहिती अजून एक दिलेली आहे. 2024 म्हणजे डिसेंबर 2024 आणि डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणारे पदे जे आहेत पोलीस शिपायाचे ते याच्यामध्ये भरले जाणार आहेत. लागलंच तर इकडे बघू शकतात, सकाळ न्यूजपेपरला ही आलेली माहिती आहे. तुमच्यापैकी आता भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी पदांची म्हणजे पदे वाढेल का, तर पदांची अजून याच्यामध्ये पदे वाढेल का, तर याच्यामागे एकच गोष्ट आहे, जर ही गोष्ट झाली तरच वाढेल. कारण की छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि धाराशिव आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये जे नवीन पोलीस ठाण्याचं जे प्रस्ताव आहेत, म्हणजे नवीन ठाणे बांधण्याचा जो प्रस्ताव दिलेला आहे पण तो अजून मंजूर झालेला नाहीत. म्हणजे या ठिकाणी जर नवीन पोलीस स्टेशन बनलेत पुण्याला, धाराशिव, कोल्हापूर, संभाजीनगरला जर नवीन पोलीस स्टेशन बनले तर यावेळेस जे पदांचे भरतीमध्ये जे पदे वाढतील. पण याला अजून हे जे प्रस्ताव दिलेले आहेत प्रत्येक जिल्ह्यांना, तर त्याच्यामध्ये त्याला मंजुरी भेटलेली नाही अजून. जर त्याला मंजुरी भेटली तरच आपल्या पदांमध्ये अजून वाढ होईल.